नमस्कार. महाराष्ट्रातील सर्व ग्रामपंचायती सरपंच, कृषी विकास परिषदेतील सर्व सन्माननीय सदस्य आणि शेतकरी बांधवांनो, मी आपलं सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. आपल्या देशामध्ये ग्रामीण अर्थव्यवस्था आणि शेतीची व्यवस्था आपण स्वतःने या ठिकाणी सामुदायिकरित्या पुढे आल्याशिवाय या ठिकाणी यशस्वी होणार नाही, अशा प्रकारचा विचार कृषीरत्न श्री नानाजी देशमुख यांनी या महाराष्ट्राला दिला आहे. आणि महाराष्ट्र सरकार नानाजी कृषी संजीवनी योजनेच्या अंतर्गत महाराष्ट्रामध्ये पोकरा नावाने या ठिकाणी ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. पोकराचा पहिला टप्पा अतिशय यशस्वीपणे राज्य सरकारने राबवलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये वातावरणामध्ये प्रचंड बदल होत असल्यामुळे वातावरणीय बदलामुळे शेतकरी हा अस्वस्थ झालेला आहे, अस्थिर झालेला आहे. अशा परिस्थितीमध्ये पायाभूत सुविधा निर्माण करणं, वातावरणाशी संघर्ष करणं आणि त्यातून शेती व्यवसाय विकसित करणं ही शेतकऱ्यांसमोरची मोठी आव्हान आहे. आणि म्हणून ही योजना सर्वात पहिल्यांदा राबवत असताना जवळपास सोळा जिल्ह्यामध्ये पाच हजार दोनशे वीस गावांचा यामध्ये समावेश करण्यात आलेला होता आणि ही योजना अतिशय सक्सेस यशस्वी झालेली आहे. प्रामुख्याने सिंचन क्षेत्राखालील मोठ्या क्षेत्रामध्ये सूक्ष्म सिंचन योजनेमुळे या ठिकाणी वाढ झालेली आहे. तुषार पद्धती, ठिबक पद्धती यामुळे पाण्याची मोठ्या प्रमाणात बचत होऊन शेतीच्या उत्पन्नामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. त्याचप्रमाणे पीक घेण्याची क्षमता सुद्धा शेतकऱ्यांची या निमित्ताने वाढलेली आहे. याच धर्तीवर राज्य सरकारमध्ये वेगवेगळे सन्माननीय सदस्य आपली भूमिका मांडत असताना पोकराच्या अंतर्गत आपल्या विधानसभा मतदारसंघातील गावांचा समावेश व्हावा अशी सातत्याने मागणी पुढे येत आहे. परंतु राज्य शासन या बाबतीमध्ये जागतिक बँकेच्या सहकार्याने दुसरा टप्पा या ठिकाणी घोषित केलेला आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये जवळपास सात हजार दोनशे एक गावांचा समावेश त्या ठिकाणी केलेला आहे. हा जागतिक बँकेच्या सहकार्याने प्रकल्प राबवायचा असल्यामुळे यामध्ये जागतिक बँकेने घालून दिलेले निकष आणि त्या निकषावर आधारित गावं यांचाच या ठिकाणी समावेश प्रामुख्याने या योजनेमध्ये केलेला जातो. त्यामुळे अनेक सहकाऱ्यांची अपेक्षा असताना सुद्धा पोकरामध्ये अनेक गावांचा समावेश या ठिकाणी आपण करू शकलो नाही. परंतु पूर्व विदर्भातील आणखी सहा सात जिल्ह्यांचा समावेश करून काही गावांचा त्यामध्ये आपण समावेश केलेला आहे वर्ल्ड बँकेच्या सहकार्याने.
आणि राज्य शासनाची ही धारणा आहे की पुढच्या भविष्यकाळामध्ये पोखरा धर्तीवर पोखरा सदृश्य स्कीम निर्माण करून शेतीमध्ये भांडवली गुंतवणूक करण्यासाठी राज्य शासनाने पुढाकार घेण्याची आवश्यकता निर्माण झालेली आहे. यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्र फडणवीस साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेब आणि राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब या तिघांनीही या ठिकाणी तत्वतः मान्यता दिलेली आहे की जोपर्यंत भांडवली गुंतवणूक आपण शेतीमध्ये करत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने शेतीचा विकास या ठिकाणी होणार नाही. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी भांडवली गुंतवणूक करून मृद व जलसंधारणाची कामे हातात घेणे, ठिबक पद्धत, तुषार पद्धत, फळबागांवरील या ठिकाणी समावेश, त्याचप्रमाणे double lateral system, crop cover, godowns, precooling units अशा वेगवेगळ्या माध्यमातून या ठिकाणी शेतकऱ्यांना सक्षम करणं, शेतीमध्ये वेगवेगळ्या बाबीसाठी गुंतवणूक करणं ही काळाची गरज निर्माण झालेली आहे. अशा परिस्थितीमध्ये मला या ठिकाणी मनापासून अभिनंदन करायचं आहे ते राज्याचे वित्तमंत्री सन्माननीय अजितदादा पवार साहेब यांनी विशेष करून अर्थसंकल्पामध्ये पाचशे कोटीची तरतूद ए आय टेक्निकसाठी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. राज्य सरकार लवकरात लवकर हे धोरण तयार करून ए आय टेक्निकच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी शेती कशी करावी आणि त्यामध्ये सहभाग कसा नोंदवावा अशा प्रकारे प्रायोगिक तत्वावर साधारण एक लाख शेतकऱ्यांचा समावेश त्यामध्ये करण्याचा सरकारचा मानस आहे. कदाचित आणखी पुरवणी अर्थसंकल्पाच्या माध्यमातून सन्माननीय अजितदादांनी कालच सुतोवाच केलंय की अधिक पैशाची गरज पडली तर तीही या ठिकाणी तरतूद करण्यात येईल, परंतु राज्यातला शेतकरी हा सक्षम झाला पाहिजे, राज्यातल्या शेतकऱ्यांना सर्व बाबींनी या ठिकाणी सुविधा प्राप्त झाल्या पाहिजे या दृष्टिकोनातून राज्य भयंकर या ठिकाणी सिरियस आहे. एवढंच नव्हे तर काल पुण्याच्या पाणी फाउंडेशनच्या कार्यक्रमामध्ये सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी सुद्धा गट शेतीच्या संदर्भामध्ये फार मोठा पुढाकार घेण्याची आवश्यकता निर्माण झालेली आहे आणि शेतकऱ्यांना वेगवेगळ्या सुविधा देण्यासाठी राज्य सरकार तत्पर आहे अशा प्रकारची भूमिका त्या ठिकाणी मांडलेली आहे. त्यामुळे माझी आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सर्वांना आवाहन करतो, आपल्या सर्वांना विनंती आहे की शासनाच्या योजना ज्या ज्या आपण या ठिकाणी जाहीर करू वेळोवेळी, त्या सर्व योजनांचा या ठिकाणी पुरेपूर उपयोग करून घेण्यासाठी गाव पातळीवर आराखडे तयार करावेत आणि आपल्या मार्फतच गावातल्या शेतकऱ्यांना ज्या ज्या सुविधा हव्या असतील त्या सुविधा निर्माण करण्यासाठी त्याचा आराखड्यात समावेश करावा आणि अशा प्रकारचे आराखडे शासनाकडनं मंजूर करून घेऊन आपण तात्काळ या ठिकाणी सुविधा शेतकऱ्यांना द्याव्यात, अशी माझी आपणा सर्व सरपंच आणि ग्राम कृषी सदस्य किंवा त्या गावातले सर्व सन्मान्य शेतकरी सर्वांना या ठिकाणी माझी विनंती आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो की सरकार सदैव आपल्या पाठीशी आहे. आपल्याला घाबरण्याचं काही कारण नाही. वातावरणामध्ये कितीही बदल झाले तरी ते काही सरकारच्या हातात नाही, परंतु सरकार त्याला डिफेन्स करू शकतं, त्याला थांबवण्यासाठी प्रयत्न करू शकतं. नैसर्गिक आपत्तीमध्ये सरकार मदत करतं, विम्याच्या माध्यमातूनही सरकार मदत करतं, परंतु शेतामध्ये भांडवली गुंतवणूक करण्यासाठी पोखराच्या धर्तीवर राज्य सरकारमध्ये एक मोठी योजना असावी अशी शासनाची धारणा या ठिकाणी निर्माण झाली आहे. मी आपल्याला विश्वास देतो की येणाऱ्या कार्यकाळामध्ये शेतकरी हा सक्षम आणि प्रगतिशील कसा होईल यासाठी शासन निश्चित प्रयत्न करेल. आज हा प्रकल्प आपल्यासमोर एक सुवर्ण संधी आहे. गावच्या शेतकऱ्यांच्या समृद्धीसाठी हातात हात घालून या ठिकाणी आपले काम करण्याची आवश्यकता या ठिकाणी निर्माण झालेली आहे आणि म्हणून मी आपल्या सर्वांना आवाहन करतो की या योजनेचा जास्तीत जास्त या ठिकाणी सहभाग नोंदवावा आणि राज्य आर्थिकदृष्ट्या त्याचप्रमाणे दरडोई उत्पन्नाच्या दृष्टिकोनातून शेतकरी बांधव सक्षम कसा होईल या दृष्टिकोनातून प्रयत्न करावे. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.